तर गुढीपाडव्यासाठी साखरेचा हार किंवा साखरेच्या गाठी अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही आप्पे पॅनमध्ये बनवू शकता. खूप छान आणि सोपी पद्धत आहे आणि कोणीही बनवू शकेल एवढी सोपी ही हार बनवण्याची पद्धत आहे. तर इथे काय घ्यायचं आहे आपल्याला, आप्पे पॅन एक स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला सुक पुसून घ्यायचं कोरडं करून. आता आप्पे पॅन नसेल तर अशा छोट्या वाट्या घरामध्ये असतील तेव्हा तुम्ही घेऊ शकता. आणि एक असा थोडासा जाड असा धागा दोरा घ्यायचा किंवा धागा आणि ह्याला धुवून घ्यायचं. तर या दोनच गोष्टी आपल्याला इथे लागणार आहेत. या अगोदर आपण पाक बनवण्याच्या अगोदर ही तयारी करून ठेवायची, म्हणजे पाक बनवल्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला टाकता येईल. तर या आप्पे पॅनला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे ज्या काय आपण साखरेच्या गाठी बनवणार आहे त्या पटकन निघतात, काढताना परत आपल्याला वेळ जास्त लागत नाही किंवा आपण जे गाठी बनवतो त्या तुटणार नाही. तर व्यवस्थित असं सगळीकडे तूप लावून घेतलेलं आहे. तर मध्यभागी आपल्याला काय लावायची गरज नाही, कारण आपण फक्त ह्या साईडमधूनच टाकणार आहे. आणि धुवून घेतलेला जो दोरा आहे तो काय करायचा, या पॅनमध्ये तुम्हाला असा पसरवून घ्यायचा, म्हणजे टाकून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित हे आता आप्पे पॅनला जे छोटे छोटे वाट्या आहेत त्यामध्ये व्यवस्थित असा बसेल असा दाबून तुम्हाला घ्यायचा आहे. नंतर साखरेचा आपण जो पाक यावरती टाकणार आहे त्यानंतर तो यामध्ये व्यवस्थित राहील, म्हणजे आपले ज्या गाठी आहेत त्या निसटणार नाही. त्यासाठी धागा व्यवस्थित पसरवून घ्यायचा सेम अंतरावर. आणि आता इथं मी एका भांड्यात एक वाटी एवढी साखर घेतलेली. आता आप्पे पॅनमध्ये करायचं असेल तर एवढी साखर पुरेशी होती. आणि साखर भिजेल इतपत पाणी टाकायचं, अर्धी वाटीला पण थोडंसं कमीच आहे. साखर व्यवस्थित बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे, कारण पाणी किती जरी टाकलं तर नंतर त्याचा पाक होणार आहे, त्यामुळे ते कमी टाकलं तरी चालतं, म्हणजे साखर बुडेल इथपर्यंतच. तर आता मीडियम गॅसवरती आपल्याला असं सतत ढवळत त्याचा पूर्ण पाक बनवून घ्यायचा आहे. एकदम कडक जसा गोळीबंद पाक असतो तसा तयार करून घ्यायचा आहे आणि याला अधूनमधून सतत ढवळत राहायचं आहे. आता साखर विरघळेपर्यंत याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आता बघा छान मस्त उकळी आलेले आणि आता एक उकळी आल्यानंतर यामध्ये बघा व्यवस्थित साखर विरघळून पण गेलेली आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, दोन चमचे एवढं दूध टाकायचं आहे. दूध दूध टाकल्यामुळे काय होतं की आपण ज्या साखरेच्या गाठी किंवा हार बनवतोय तो अगदी पांढरा शुभ्र होतो आणि साखरेमध्ये जी मळी असते बघा ती निघायला मदत होते. म्हणून एक ते दोन चमचे एवढं दूध यामध्ये टाकायचं. आता दूध एक उकळी आली ना पाकाला, मग यामध्ये दूध टाकायचं, म्हणजे साखरेवरती जी मळी असते, घाण असते, ती सगळी आपल्याला वरती येते, मग ती काढून घेता येते. बघा अशा पद्धतीने जो फेस वरती येतोय ना तो अगदी काळपट फेस दिसतोय, तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तर असं चमच्याच्या मदतीने तुम्ही हे काढून टाकू शकता, म्हणजे आपण ज्या काही गाठी बनवतोय त्या अगदी छान पांढऱ्या शुभ्र होतात. आता तुम्हाला जेवढं वरती फेस येतोय, जेवढं तुम्ही काढू शकता तेवढं काढून घ्यायचं आहे. वरती जो फेस येतोय तोच काढायचा, आतमधील पाक आपल्याला काढायचा नाही. जो काळसर असं भाग तुम्हाला बघायला दिसून येतो दूध टाकल्यानंतर तेवढं काढून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने बघा साखरेवरची जर मळी काढून घेतली तर पाक छान पांढरा शुभ्र होतो आणि दिसायला सुद्धा नंतर ह्या गाठी छान विकतच्या गाठी आपण जशा आणतो त्या पद्धतीने दिसायला लागतात. तर बघा छान हे याच्यावरची एवढी मळी सगळी मी काढून घेतलेली आहे. आता याचा आपल्याला छान गोळीबंद पाक तयार करून घ्यायचा आहे. तर याला सतत हलवत आता पाक तयार येईपर्यंत बघा आता ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही लगेचच चेंज होते. आता एक वाटी साखर असल्यामुळे हा पाक बनवण्यासाठी सुद्धा जास्त वेळ जात नाही. तर बघा याची कन्सिस्टन्सी अगदी घट्ट पाक झालेला आहे. थोडंसं पाणी घ्या एका प्लेटमध्ये आणि त्यामध्ये पाक टाकून बघायचा. पाक टाकल्यानंतर थोडासा थंड होऊ द्यात आणि हाताने याला चेक करून बघायचं. तर बघा छान याची गोळी तयार होते आणि जे की आपण हाताने इकडे तिकडे हलवू शकतो. तर मग अशा पद्धतीचा पाक बनवून घ्यायचा. आता हा पाक तयार झालेला आहे. आता लगेचच काय करायचं की ह्या वाळ आप्पे पॅनमध्ये याला टाकून घ्यायचं आहे. तर सगळीकडे व्यवस्थित पटकन टाकून घ्यायचं. ही प्रोसेस लवकर करायची नाही तर पाक घट्ट झाला की काय होईल, तो पातेल्यातच मग त्याची साखर बनेल. त्यामुळं लगेचच आपण जो आप्पे पॅन तयार करून ठेवलेला आहे धागा टाकून तूप लावून त्यामध्ये टाकून घ्यायचं सगळीकडे असं एकसारखा. तर बघा एका एक वाटी साखर होती, मीडियम साईजची वाटी होती. तर एवढं हा साखरेच्या गाठी तयार झालेल्या आहेत छान व्यवस्थित. आता आप्पे पॅनला हे आपण जे तयार केलेले आहेत धागा टाकून एवढे नऊ गाठ म्हणजे यामध्ये हे तयार झालेलं आहेत. बघा नऊ होल म्हणजे वाट्यांसारखे आहेत, त्यामध्ये हे व्यवस्थित बसलेलं आहे. तर सगळी साखर टाकून झालेली आहे. आता फक्त याला पाच मिनिटंच थंड होण्यासाठी लागतात. पाच मिनिटामध्ये हे व्यवस्थित सेट होऊन जातं. तर फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही, रूम टेम्परेचरवरती असंच ठेवून द्या. आणि बघा एकदम घट्ट झालं की काय करायचं, ह्याला काढून बघायचं आहे. आता थोडंसं असंच काढायला गेलं तर ते धागा तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे चमच्याने थोडंसं ह्याला असं ह्या पॅनपासून मोकळं करून घ्यायचं, म्हणजे आपण ज्या गाठी तयार केलेल्या आहेत त्या अजिबात तुटणार नाहीत, धाग्यापासून सेपरेट होणार नाही. तर बघा तूप लावल्यामुळे अगदी इझिली हे सेपरेट होतंय. तर बघा मस्त अशा अगदी दोन मिनिटामध्ये तुम्ही घरी ह्या साखरेच्या गाठी तयार करू शकता आणि घरी आपण काहीतरी बनवले याचं समाधान पण भेटतं. तर छान अशा साखरेच्या गाठी तयार झालेल्या आहेत. तर बघा गुढीपाडव्यासाठी नक्कीच तुम्ही यावर्षी अशा पद्धतीचा साखरेचा हार तयार करून घेऊ शकता. आपण खारीक खोबऱ्याचा हारसुद्धा घरी तयार करून घेऊ शकतो. त्या पद्धतीने साखरेचा हारसुद्धा तुम्ही फक्त दोन मिनिटामध्ये अशा पद्धतीने तयार करू शकता, अजिबात वेळ लागत नाही. तर हार बनवण्याची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मस्त असा हा आपला साखरेचा हार तुम्ही गुढीपाडव्यासाठी गुढीला लावण्यासाठी वापरू शकता. दिसायला सुद्धा छान दिसतात, अगदी जसं विकतचं तुम्ही आणता त्या पद्धतीने तयार होतं. पण विकतच्यांकडे त्यांच्याकडे साचा असतो तो हार बनवण्याचा, त्यामुळे त्याला वेगवेगळ्या डिझाईन असतात. आपल्याकडे साचा नसल्यामुळे ह्या म्हणजे याचा शेप गोल असा दिसत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.